ॲडव्होकेट आर आर पाटील शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघ मर्यादित तासगाव या संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा आज मंगळवारी झाली. याबाबत खरेदी विक्री संघाचे संचालक अमोल आबा पाटील यांनी माहिती दिली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे सांगली जिल्हा प्रतिनिधी राजू थोरात यांनी, पाहुयात.
आज ॲडव्होकेट आर आर पाटील खरेदी विक्री शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड तासगाव या संस्थेची आमच्या संस्थेची बत्तीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा आज पार पडली. आमदार सुमनताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली ह्या संघाची वाटचाल सुरू आहे. आमदार युवा नेते रोहितदादा पाटील आणि सुरेशभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार आजच्या सभेचंही कामकाज पार पडलं. या आपल्या संघाची थोडक्यात माहिती अशी आहे की चालू सालामध्ये या संघाची अकरा कोटी रुपयेच्या जवळपास आर्थिक उलाढाल झालेली आहे आणि त्यामध्ये संघाला व्यापारी नफा असा एकूण तेहतीस लाख रुपयेचा व्यापारी नफा ह्या वर्षी झालेला आहे. संघाचे चेअरमन आदरणीय विलास पाटील, व्हाईस चेअरमन घाडगे सरकार, मॅनेजर सुरेश सगरे, इतर सर्व कर्मचारी आणि सगळे संचालक यांच्या योग्य नियोजना नियोजनामुळे ह्या संघ हा संघ यावर्षी चालू सालात तेहतीस लाख रुपये नफ्यामध्ये झा झालेला आहे. त्यामुळं सर्व सभासद आणि यामध्ये सर्व सभासद कर्मचारी यांचा सिंहाचा वाटा असून आजची ही सभा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. या सभेसाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून आमचे नेते आदरणीय सुरेशभाऊ पाटील, आदरणीय शंकरदादा पाटील, आदरणीय जयवंत अण्णा पाटील, आदरणीय सुनील भाऊ पाटील, आदरणीय मोहन अण्णा, आत्माराम तात्या, सूतगिरणीचे चेअरमन पतंग बापू, व्हाईस चेअरमन शिरगोंड बापू, इतर सर्व सभासद आणि इतर वरिष्ठ नेते, पत्रकार आणि सर्व कर्मचारी या स स मीटिंगसाठी उपस्थित होते आणि सभा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली.